नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अगदी एक ते दीड मिनिटाचा व्हिडिओ घेऊन आले मी, जास्तही मोठा नाही. चला तर छान अशी रेसिपी बनवूया. एक वाटी साबुदाणा, एक वाटी उकडलेले बटाटे, थोडेसे चिली फ्लेक्स, थोडेफार जिरे आणि दाण्याचा कूट. जिरे तुम्हाला उपवासाला चालत असेल तर टाका, कोथिंबीरही चालत असेल तर टाका. मिरच्या अशा पद्धतीने चिरून मस्तपैकी तळून घ्या, थोडं मीठही लावून ठेवा. आणि हे जे उपवासाचं पीठ आहे ना ते जरा कुस्करून मळून घ्या, जेणेकरून मोदक छान होतील. मोदकाचा साचा घ्या, त्यामध्ये पीठ भरा, त्याला आतमध्ये पोकळी करा बोटाने आणि त्यामध्ये ती मिरची भरा. मिरच्या तळताना किंवा मिरच्या घेताना नेहमी फिक्क्या घेत जा हं, जेणेकरून जास्त तिखट नाही लागणार. पण अशा पद्धतीने जर तुम्ही हे मोदक बनवून आणि असं हे खाल्ले ना, जरा वेगळी टेस्ट आणि काहीतरी वेगळं केल्याची मजा येते बरं का. वरतून तुम्ही दाण्याच्या कुटाच्या म्हणजे दाण्याच्या खपल्या वगैरे लावू शकता, जेणेकरून तळले गेले की ते खाताना एकदम मस्त अशी मजा येते. तर तुमच्याकडे जर बडीशोप, जिरे आणि कोथिंबीर वगैरे चालत असेल कुठल्याही उपासाला तर तुम्ही तेही टाकू शकता. तर अशा पद्धतीने मी आता सर्व मोदक बनवून घेते. मस्त असे हे वरतून क्रिस्पी आतून खुसखुशीत होतात, अगदी छान असे लागतात, अजिबात कच्चे वगैरे राहत नाही. छान असं कडकडीत तेल गरम करून घ्या, कमी गॅसवर तळा आणि मस्त दह्याबरोबर खा किंवा एखादी चटणी बनवा, चटणीबरोबर खा. सोपी अशी रेसिपी आहे, त्यात वेगळं असं काही नाही, पण जरासं वेगळं काहीतरी करायचं म्हणून मी आज अशा पद्धतीने मोदक बनवले. महाशिवरात्रीचं निमित्त आहेच उपवासाचं खाण्याचं. तर चला तळून घेऊ. सर्व काही छान असे थोडेसे कमी गॅसवरच तळले, जेणेकरून वरतून असे क्रिस्पी होतील, आतून खुसखुशीत राहतील. अशा छान छान रेसिपी असतात रोज माझ्या, एक मिनटाच्याच असतात, कधी दीड मिनटाच्या असतात, अगदी बारा वाजता असतात स यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर. तेव्हा यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा हं. इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. आणि अशा पद्धतीने मोदक बनवून जरा वेगळं काही खाण्याचा आस्वाद घ्या. छान असं दही घ्या घट्ट घट्ट आणि त्याबरोबर बुडवून मस्त ते मोदक खा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा. माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल अशा छान छान रेसिप्या घेऊन. आता उन्हाळी रेसिपी सीझन चालू आहे, त्या बघितल्या का? खूप छान अशा रेसिप्या दाखवलेल्या आहे, पटकन होणाऱ्या आहे, तेव्हा नक्की बघा. आणि आठवणीने एकदा सांगते की चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल.